नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज वेताळबाबा उत्सवानिमित्त भव्य दिवस वेताळ केसरीचं मैदान पार पडते भोर या ठिकाणी. या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख रुपये इतकं आहे मित्रांनो. या मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी आलेले आहेत मित्रांनो आणि त्यामध्येच आपला बिंजोडचा बादशाह राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा मथुर देखील आलेला आहे आणि मथुरचा आजचा पहिरा जो आहे तो सप्तहिंद केसरी सुंदर बरोबर झालेला आहे मित्रांनो. तर मथुर आणि सुंदरची जोडी आज आपल्याला भोरच्या मैदानात पळताना पाहायला मिळाली मित्रांनो. भरपूर दिवसानंतर ही जोडी पुन्हा एकदा पळताना पाहायला मिळाली आणि याच्या अगोदर जेव्हा ही गाडी पाहिली तेव्हा ती गाडी गुलालात राहिलेली आहे मित्रांनो. तर आजच्या भोर येथील मैदानात गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचवरती गाडी पाहिली मित्रांनो मथुर आणि सुंदरची आणि गाडीनं सुट्टा निकाल घेतलेला आहे मित्रांनो आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर मथुर आणि सुंदर आपल्याला सेमीमध्ये पळताना पाहायला मिळतील. त्यांना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि ते नक्कीच आज गुलालात राहोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.